जय छत्रपती शिवराय. तर मंडळी चला आज तुम्हाला मी कराडची भाजी मंडई फिरवून आणते. तर थोडासा पाऊस आणि पावसाचं जे वातावरण आहे त्याच्यामुळे थोडीशी गर्दीमध्ये थोडा फरक पडला आहे. म्हणजे त्या पावसाचा परिणाम थोडासा ह्या आजच्या ह्या वातावरणावरती मंडईवरती अशा प्रकारे पडला आहे की गर्दी थोडी कमी आहे. आता इथे आठवडी बाजार असतोच, पण जर तुम्हाला रोजचा जर भाजीपाला हवा असेल तर कराडमध्ये तुम्हाला मिळतोच मिळतो. आणि मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ दाखवते ना ते ठिकठिकाणी म्हणजे हा एक एरिया आहे आणि बाहेरच्या बाजूला म्हणजे रस्त्याने जो काही भाजी मंडई जी असते तीही मी दाखवलेली आहे. मी थोडंसं तुम्हाला हायलायटेड व्हिडिओ केला आहे, मिक्स व्हिडिओ केलेला आहे.
मामा कसा आहे मासा?
आता हे आहे आपलं मच्छी मार्केट.
कुठला या? चिला चिला कटलाय ना का? नाही ना, कटलाय मध्ये तांबर.
इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळतात, कोळंबी मिळते, खेकडा मिळतो, त्यानंतर इथे मटणही मिळतं, चिकन मिळतं. सर्व प्रकारचे इथं नॉनव्हेजचं तुम्हाला जे काही फूड आयटम आहेत ते इथं तुम्हाला मिळून जातात.
बाळा कुठला रे? नाव काय? हा, नाव काय याचं? रव आहे वे. लहान आहे जरा ना. शंभर रुपये किलो. हा, खेकडा कसा?
खेकडा द्या की दीड पावशेर आहे.
कसा आहे?
सत्तर द्या, पन्नासला पावशेर आहे, सत्तर द्या, दीड पावशेर जास्त आहे.
शंभर रुपये किलो.
बाहेर पडलात की तुम्हाला हा ओला मसाला, सुका मसाला इथे मिळून जातो. म्हणजे जसं की आलं, कोथिंबीर, पुदिना, ओलं खोबरं या सर्व गोष्टी तुम्हाला तिथेच बाहेर मिळून जातात.
दादा कसा आहे खेकडा? कसा आहे?
तर इथे ना शेतकरी, व्यापारी असे सर्व प्रकारचे लोकं इथं येत असतात भाजी घेऊन. आणि जो काही लिलाव असतो भाजीचा, फळांचा जो काही लिलाव असतो त्याचा व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे. आणि लोकांच्या म्हणजे मागणीनुसार जो लिलाव सकाळी असायचा तो संध्याकाळी आता असतो. म्हणजे पहिला सकाळी असायचा, आता खूप असं काहीतरी डिमांड्स असल्यामुळे लोकांच्या, त्याच्यामुळे त्यांनी तो जो लिलाव आहे फळांचा आणि भाजीचा तो संध्याकाळी केलेला आहे. त्याच्यामुळे तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे मी.
अरे बोला की बोला.
आपल्या या चॅनेलवरती नाही, सॉरी, आपल्या नवीन चॅनलवरती तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे.
आलं परत आलं परत.
त्याची मी कम्युनिटी पो पोस्टला मी त्याची लिंक शेअर करेनच, तिथे बघून घ्या. इथे तुम्हाला ताजा भाजीपाला आणि फळे मिळतातच, त्याशिवाय तुम्हाला कपडे, बेकरी प्रॉडक्ट, स्ट्रीट फूड, चप्पल, त्याच्यानंतर अदर जे काही ॲक्सेसरीज आहेत त्या सर्व इथे, खेळणी वगैरे सर्व काही इथं मिळून जातं. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही आठवडी बाजारमध्ये काही छोटी मोठी भांडी असतात, मातीची असतात किंवा इतरही असतात ना प्लास्टिकची वगैरे, तेही तुम्हाला इथे आमच्या कराडच्या भाजी मंडईमध्ये मिळतं. आणि ते तसंही सगळीकडे मिळतंच, पण आता आज आपण कराडचं दाखवतोय ना मंडई, आठवडी बाजार. आता इथं जो काही दर असतो भाजीपाला आणि फळांचा जो काही दर असतो तो त्यांचा दररोजचा जो काही दर असतो तो पेपरमध्ये येत असतो हां. आणि जो लिलाव आहे तिथंही त्यांचं ते काही ठरलेलं असतं आणि त्यांचे ते रोज रेट बदलत असतात. मे बी मला जास्त माहिती नाही आहे, पण मी एवढं मला माहिती आहे की पेपरमध्ये रोज बाजारभाव असतो. आणि इथंही असं नाही आहे की कॉन्स्टंट रेट आहेत, असं काही नसतं ते. तर रोज तो दर बदलत असतो आणि किंवा एक दोन चार दिवसाच्या फरकानेही तो दर बदलत असतो. त्यानंतर कांदा लसूण चटणी जी आपण करतो त्याचा जो काही मसाला असतो किंवा मिरची असते ते सर्व तुम्हाला इथेच याच भाजी मार्केटमध्ये मिळतं कराडच्या. म्हणजे बाहेर आहेत दुकानं, पण इथे जर तुम्ही आलात ना तर तुमचं तेही काम होऊन जातं.
तर इथे काय मिळत नाही हा प्रश्न विचारला तर ते योग्य ठरेल. आणि आठवडी बाजारामध्ये तर बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणजे जसं ते मी तुम्हाला मगाशी बोलले कपडे वगैरे हे असं सुई दोऱ्यापासून सर्व साहित्य मिळतंच मिळतं. भाजीपाल्यामध्ये सर्व प्रकारचा भाजीपाला मिळतो, सर्व, म्हणजे त्याच्यामध्ये काय मिळत नाही असं नाही. तुम्हाला जे काही भाजीमध्ये खरेदी करायचं आहे ते इथं स सगळ्या गोष्टी आठवडी बाजारामध्ये मिळून जातात. तसंही रोज भाजी मंडई असतेच असते. काही दिवसांनी मी तुम्हाला आमच्या मलकापूरची पण भाजी मंडई दाखवेन. तिथेही कसं आहे की तिथे रोज असतं ताजा भाजीपाला. म्हणजे आमच्या मलकापूरमध्ये कसं आहे की सर्व शेतकरी येतात आणि तिथे ना ताजा भाजीपाला मिळतो, अगदी शेतातून काढतात आणि इथे डायरेक्ट येतात. तर ते आमच्या इथे रोज असतं. हे आहे हे आठवडी बाजार एक वेगळा असतो कराडमध्ये आणि रोजचं जे असतात, रोजचे जे बसलेले असतात ते वेगळे असतात, पण जास्त गर्दी आठवडी बाजारला. तर ही जी मंडई आहे ना, या मंडई ही जी रस्त्यावर मंडई तुम्हाला दिसते, मी आता जे काही तुम्हाला हायलायटेड व्हिडिओ दाखवते, याच्या आजूबाजूला ना असे छोटे छोटे दुकानं आहेत, म्हणजे कपडे, त्याच्यानंतर चप्पल, असे पर्स, बॅग्स, पिशव्या, असे भांडी वगैरे छोटे छोटे अशी दुकानं आहेत. देशी कोंबड्या वगैरे जे काही असतात, आता श्रावण सुरू होणार आहे त्याच्या अगोदर जे काही आखाडी असते त्या आखाडीसाठी इथे तुम्हाला कोंबड्या मिळतात.
गाडी गाडी काय माझ्याकडे गाडी तुझ्या आपल्याकडे गाडी ठीक होतं.
तर हा जो काही भाजी मार्केटचा नॅचरल आवाज आहे, नैसर्गिक आवाज आहे, तो तुम्हाला ऐकू यावा म्हणून मी माझी बडबड कमी करते. मी थोडंसं बोलते पण जास्त माझी बडबड करत नाही आहे, कारण हा जो माहोल आहे हा तुम्ही अनुभवा कराडची भाजी. तर मंडळी, कराडचं जे मार्केट आहे त्याचा व्हिडिओ मी पूर्वी अपलोड केलेला आहे, तो एकदा चेक करा. अ, त्याच्यानंतर मी लिलाव जो असतो म्हणजे, अ, फळं आणि भाजी यांचा जो लिलावाचा जो व्हिडिओ आहे तोही मी अपलोड केलेला आहे, पण मला असं वाटतं की तो मी नवीन चॅनलवर अपलोड केलेला आहे. ठीक आहे, मी, अ, येणाऱ्या काही दिवसात तोही मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेनच. तरीही, अ, त्या व्हिडिओची लिंक मी कम्युनिटी पोस्टला देईन, एकदा ती चेक करा, त्याचाही तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल आणि माहितीही मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा. अ, आणि मला एक कमेंट आली होती की कमेंट अशी होती की भा कराडची भाजी मंडई आम्हाला दाखवा, तिथली माहिती सांगा. तर अ, त्यासाठी मी हा आजचा धावता व्हिडिओ बनवलेला आहे. आणि, अ, असेच कमेंट करत जा, तुम्हाला जी काही माहिती हवी असेल ते मी मिळवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि, अ, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम द्या, जे की तुम्ही आत्तापर्यंत देत आलेलाच आहात. धन्यवाद.